जालना जिल्हा घनसावंगी तालुक्यातील मौजे वडीरामसगाव येथील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून कामे चालू आहेत. मजुरांच्या हाताला काम मिळून रोजंदारीचा प्रश्न मार्गी लावून गोरगरीब वंचित घटकाला रोजगार उपलब्ध करून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह भागवता यावा हे शासनाचं कर्तव्य आहे. रोजगार हमी योजना नुसती नावाला असून सर्व मशीनच्या माध्यमातून या कामाला पसंती मिळते. मौजे वडीरामसगाव येथील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना ही गावातील रोजगार सेवक विलास जाधव व पीटीओ श्री हर्ष यांच्या संगनमताने चालवली जाते. याचे कारण या दोघांच्या डोक्यावर राजकीय मंडळींचा हात असल्यामुळे रोजगार हमी योजनेच्या कामाची मागणी व मस्टर काढण्यासाठी आपल्या जवळच्या लाभधारकांचे बिल काढलं जात आहे. त्यांच्या विरोधी लोकांना तुम्ही काम केल्याशिवाय मस्टरवर सही व MB तयार केली जात नाही. हे सारांशपणे वडीरामसगाव येथील रोजगार सेवक व पीटीओ जातीय तिढा निर्माण करत आहेत. शासन नियमावली रोजगार सेवक यांना गुत्तेदारी करता येत नाही, तरी पण गुत्तेदारीमध्ये पहिला नंबर आहे. एवढंच नव्हे तर सरपंच यांना माहीत न करता सरपंच यांच्या परस्पर सह्या मारून आपल्या स्वार्थासाठी रोजगार सेवक विलास जाधव सर्रासपणे करताना दिसत आहेत. या अनुषंगाने मानवी हक्क अभियान जालना जिल्हा अध्यक्ष अंकुश सोनवणे यांच्याकडून गट विकास अधिकारी पंचायत समिती घनसावंगी यांना निवेदन देण्यात आले. रोजगार सेवक विलास जाधव व पीटीओ श्री हर्ष यांनी संगनमत करून शेतकरी लाभधारक यांना पाणंद रस्ते, शेततळे, सिंचन विहिरी ही कामं करण्यासाठी भाग पाडले. सदरील कामाची उच्चस्तरीय चौकशी करून दोषींना निलंबित करावे व फौजदारी स्वरूपाचे गुन्हे नोंद करण्यात यावेत, नसता मानवी हक्क अभियान संघटनेच्या वतीने आमरण उपोषण केलं जाईल याची नोंद घ्यावी असा इशारा देण्यात आलाय. उदयवार्ता न्यूजसाठी जालना जिल्हा प्रतिनिधी अंकुश सोनवणे.